राज्यात परतीचा पाऊस हा सुरू झाल्यानंतर अंधेरीमध्ये दुर्घटना झाली होती. अंधेरी दुर्घटना, या दुर्घटनेला आता मेट्रो आणि कंत्राटदारच जबाबदार असल्याचं अहवालामध्ये समोर आलं आहे. महिला मृत्यू प्रकरणात पालिका आयुक्तांना अहवाल देण्यात आला आहे. घटनेच्या चौकशीसाठी त्रिसदस्यीय उच्चस्तरीय समितीही नेमण्यात आली आहे. उच्चस्तरीय समितीने आता हा अहवाल सादर केला. अतिवृष्टीमुळे मागील आठवड्यात अंधेरी पूर्वेतील शिप्स या परिसरामध्ये पर्जन्य जलवाहिनीत पडून महिलेचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेला आता मेट्रो आणि कंत्राटदारच जबाबदार असल्याचं अहवालात समोर आलंय. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण मित्र मागच्या आठवड्यामध्ये अतिवृष्टीमुळे मागील आठवड्यात अंधेरी पूर्वेतील सीप्झ परिसरात पर्जन्य जलवाहिनीत पडून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेच्या चौकशीचा अहवाल पालिका आयुक्त भूषण गगराणी यांना सादर केला असून आपण दुर्घटनास्थळ हा परिसर मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडचे कंत्राटदार L&Tच्या ताब्यात असल्यामुळे त्यामुळे तेथील दुरुस्तीची पूर्ण आपण व्यवस्था करण्याची जबाबदारी ही L&Tच्या ताब्यात होती आणि त्यामुळे असा निष्कर्ष समितीने मांडला आहे. त्यामुळे त्या निमित्ताने दोन प्रतिकरणाने या घटनेची उच्च चौकशी करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे आणि आपण यासाठी समिती नेमण्यात आलेली आहे. आणि बघितलं तर हा जो परिसर होता तो आपण बघितलं तर मुंबई मेट्रोच्या ताब्यात होता आणि त्यामध्ये आपण बघितलं तर खड्डा त्यांनी जो खड्डा होता तो चालू ठेवला होता कामाकरिता आणि त्यामध्ये महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर त्यासाठी महापालिकेकडून समिती नेमण्यात आलेली होती आणि त्या समितीकडून आता पूर्ण अहवाल हा भूषण गगराणी यांना.
नक्कीच धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.